ऐका, गोड प्रसंग आहे. एका दिवशी नारदजी आले आणि नारद बरोबर त्याच वेळेला आले ज्या वेळेला देव घरी नाही, ज्या वेळेला देव घरी नाही. आणि जी एक देवाची बायको होती सत्यभामा नावाची, कोणाची मुलगी होती ती? सत्राजिताची, सत्राजिताची मुलगी. तिच्याकडे आले. त्याला माहित होतं नारदाला, हिच्या मनामध्ये फार अहंकार बसलेला आहे. एका तीरामध्ये दोन निशाण करायचे होते त्याला, तिचा अहंकार देखील घालवायचा होता. नारद आले आणि सत्यभामेला म्हणले, काय सत्यभामा, कृष्ण जो आहे कृष्ण, एवढ्या बायका तुझ्यासाठी त्याला वेळ तरी आहे का? तुझ्यासाठी त्याच्याकडे वेळ तरी आहे का? सोळा हजार बायकामध्ये तुला दोन मिनिटं जरी बोलायचं म्हणलं तरी वेळ मिळणार नाही. एकटीचाच असायला पाहिजे होता नवरा. ते म्हणले बरोबर. काय म्हणली ती? नारदजी मलाही तसंच वाटतं, कृष्ण माझ्या एकटीलाच असावा, या सगळ्यांना नसावा. मग कसा मिळेल मला कृष्ण माझा? ते म्हणले आता या जन्मात तर शक्य नाही, पण पुढच्या जन्मात तुम्हाला एकटीला कृष्ण मिळू शकतो. एकटीला कसा काय मिळू शकतो? म्हणले त्याच्यासाठी एक उपाय करावा लागतो. काय उपाय? तुम्हाला या जन्मामध्ये जी गोष्ट खूप प्रिय आहे, खूप प्रिय, ती गोष्ट महाराजाला दान करून टाका. काय काय दान करायचं? या जन्मामध्ये जी गोष्ट तुम्हाला खूप प्रिय आहे, मनापासून आवडते, ती गोष्ट महाराजाला दान करून टाकायची. ती म्हणजे मला कृष्णाशिवाय काय दुसरं काहीच. ऐका, नारदानं त्या सत्यभामेला सांगितलं, तुम्हाला जर पुढच्या जन्मामध्ये कृष्ण एकटीच्याच हिश्श्याला पाहिजे असेल तर काय करायचं? आता जी या जन्मात तुम्हाला जी गोष्ट अधिक प्रिय आहे ती महाराजाला दान करून टाकायची. महाराजाला म्हणजे त्यांनाच, नारदालाच. म्हणजे मला कृष्णाशिवाय दुसरं काही प्रिय नाही, मग कृष्ण दान करून टाका. दान केला कृष्ण नारदाला आणि तेवढ्यामध्ये कृष्ण परमात्मा आले. बाहेर गेलेले होते. देव आल्याच्या नंतर नारदानं सांगितलं, ए कृष्णा, उचल माझ्या चप्पल, उचल खडाऊ आणि चल माझ्यासोबत. कृष्ण म्हणला, आजपर्यंत हे मला मालक मालक म्हणत होतं, आता उचल चपला म्हणाले. देवानं गुपचूप खडावा उचलल्या आणि डोक्यावर घेतल्या. ऐका, भक्ताच्या खडाऊ पायातले वाहन सुद्धा देव डोक्यावर घेतो. मागे एका दिवशी कथा सांगितली मी, द्रौपदीच्या चप्पल देवानं अशा शेल्यामध्ये गुंडाळून घेतल्या होत्या. हा, देव निघाला, महालाच्या बाहेर जातोय, त्यावेळेला दुसऱ्या पत्न्याने, दुसऱ्या बायकांनी अडवलं, मला कुठं चालले? म्हणजे मला नारदाला दान केले तुम्हीच सत्यभामेनं. ते म्हणले सत्यभामेचा काय एकटीचाच नवरा आहे का? तिचा काय अधिकार दान करण्यावर? ती कशी काय एकटीच दान करू शकते? नारदजी, आमचा नवरा आम्हाला परत द्या, आमचा नवरा आम्हाला परत द्या. पण नारद म्हणले आता दान दिलेली वस्तू परत घेता येत नाही. एक लक्षात घ्या, आपण जी वस्तू दान दिली, संकल्प सोडला, त्या वस्तूवर आपला अधिकार राहत नाही. नारदजी म्हणले तुम्हाला जर तुमचा नवरा कृष्ण परत पाहिजे तर याच्या वजना एवढं सोनं मला द्या. सत्यभामाला आता पश्चाताप झाला. ती म्हणली नवरा दान दिल्यावर आता मी काय करू, माझा मला नवरा परत पाहिजे. ते म्हणले याच्या बरोबर याच्या वजना इतकं सोनं. ते म्हणले सोन्याला काय कमी आहे? श्रीमंत बापाची होती ना, तिचा घमंडच घालवायचा होता, अहंकार घालवायचा होता देवाला, म्हणून ही लीला होती. म्हणून म्हणतात ना ना जास्त श्रीमंताची करू नये. पोरगी देताना कोणाच्या घरी द्यावी? श्रीमंताच्या घरी द्यावी, पण करताना श्रीमंताची कराव का? नियम आहे समाजामध्ये, हे त्याच्यामुळेच लावून दिले. ती जास्त श्रीमंताची होती म्हणून ती कधी तोरा दाखवायची माहेरचा, मी पैसेवाल्याची, सोन्या सोनच देणारा मनीच होता ना तिच्या घरी बापाकडं. माझ्या घरी काय कमी आहे म्हणली सोन्याला, आणा ग. तिनं आणलं, कपाटातलं आणलं, साड्यामध्ये गुंडाळून ठेवलेलं आणलं, डाळीच्या डब्यातलं आणलं, तांदळाच्या डब्यातलं आणलं. ते डब्यानंच असते पाहायचं. मामा मी छाती असा हात ठेवून सांगतो, आजपर्यंत माझं पाकिट कुठंच मारल्या जात नाही, कोणीच पाकिट माझं मारलं नाही. अख्खा भारत फिरतो ना मी एकटा, अख्ख्या भारतात हिंडतो मी, कुठं महाराष्ट्र फिरतो, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर पर्यंत फिरलो, पण माझ्या पाकिटाला अजून हात लावायची हिंमत कोण्याच चोराची झाली नाही. पण माझं पाकिट घरीच मारल्या जाते, माझं पाकिट घरीच मारल्या जाते. मी एकटा फिरतो जगामध्ये कुठेही दाजी, माझ्या पाकिटाला हात लावायची हिंमत अजून कोणाची झाली नाही. पण पाकिट मार, पाकिट चोर घरीच आहे, आणि ते सगळे पैसे जमा होतात डाळीच्या डब्यामध्ये. आणि कोणाची अवस्था तीच आहे, कोणाची तीच आहे. तुमची माझं काय आणि तुमचं काय. सगळं सोनं काढलं कोण? त्या सत्यभामेनं. आणि काटा लावला, काटा काय म्हणतात त्याला, काटा, मनकी, पारड, तराजू. आणि एका बाजूला कृष्ण परमात्मा बसलेला आहे, दुसऱ्या बाजूला सोन्याचा ढीग लावला त्या सत्यभामेनं. तरी पण कृष्णाचं पारड उचलायला तयार नाही.
तिनं दुसऱ्याच्या देवाच्या पत्न्या तिच्या सवती होत्या, त्यांना सांगितलं आणा का तुमचं सोनं. त्यांनी आणलं कोण थोडं थोडं थोडं, ज्याच्याकडे जेवढं होतं तेवढं. सगळा घरातलं सोनं संपलं, सगळ्या महालातलं, तरी पण देवाचं पारडं हलायला तयार नाही. एक जण म्हणली, अगं आपल्या रुक्मिणी आई साहेब, रुक्मिणी आई साहेबाला बोलवा, तिला काहीतरी माहित असेल, तिच्याकडे असलं सोनं तर घेऊन येईल ती. एक जण पळत गेली आणि पळत जाऊन रुक्मिणीला म्हणली, रुक्मिणी आई साहेब तुम्हाला माहिती आहे की नाही त्या सत्यभामेनं देव दान दिलाय ना, आपला नवरा घेऊन चाललाय तो नारद, चला लवकर. काय म्हणले त्या?
रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला. रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला.
रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला. रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला.
ऐकून सखे ब्राह्मण वाणी,
ऐकून सखये ब्राह्मणवाणी,
ऐकून सखे ब्राह्मण वाणी, अर्पण केला सारंग पाणी, अर्पण केला सारंग पाणी, उठा की चला. रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला.
रुक्मिणी तुम्ही
स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला,
उठा की चला.
की चला.
रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला, चला लवकर. जी रुक्मिणीला बोलवायला आली होती ती म्हणली, आका साहेब चला लवकर. रुक्मिणी म्हणली हो पुढं. हातातलं काम ठेवून दिलं रुक्मिणीनं आणि रुक्मिणी तुळशीच्या जवळ गेली. ऐका, रुक्मिणी आई साहेबांना काय केलं? इथं सोन्याला किंमत नाही माहित तुमच्या, इथं भाव महत्वाचा आहे परमार्थामध्ये. हा, परमार्थामध्ये भाव महत्वाचा. इथं गरीब श्रीमंत देव पाहत नाही, इथं भाव पाहतो भक्ताचा. रुक्मिणी तुळशीच्या जवळ गेली, तुळशीच्या जवळ गेली आणि हात जोडले तुळशीला. हा, तुळशी कोण? जिच्या काल लग्न लावलं आपण तीच तुळस.
आणि माझी लाज राख असं सांगितलं. एकच पान घेतलं, एकच पान तुळशीचं, आणि असं पदरामध्ये गुंडाळलं नाना ना असं घेऊन आली ती आणि सांगितलं सगळ्या त्या तिच्या ज्या सवती होत्या सगळ्या, हे काढा का बाजूला सगळं सोनं तुमचं, काढा बाजूला. सत्यभामा माग पाठीमाग उभं राहून काय म्हणते, एवढं सोनं माझ्या बापाच्या घरून आणलेलं, तेवढ्यानं या बुवाचं पारडं उचललं नाही, आता ही काय दिव्या लावणार आहे? हा, ही काय दिवा लावणार आहे? ही तर जबरदस्तीत रथात बसून आली होती. काय म्हणते ती सत्यभामा? पण इथं मी सांगितलं, इथं भाव महत्वाचा, इथं तुमचा पैसा महत्वाचा नाही. सगळं सोनं बाजूला काढलं आणि देवाला तिने नमस्कार केला रुक्मिणीनं, आणि हातात आणलेलं एकच तुळशीचं पान त्या पारड्यात ठेवल्या बरोबर
तुळशी पत्र पारडे ठेविता,
तुळशी पत्र पारडी ठेविता,
तुळशी पत्र पारडे ठेविता, माधव झाला बरोबरीचा, माधव झाला बरोबरीचा, उभा की चला
रुक
रुक्मिणी तुम्ही स्वस्त कशा बसल्या, उठा की चला
रुक
रुक्मिणी तुम्ही स्वस्त कशा बसल्या, उठा की चला, उठा की चला, उठा की चला.
तुळशी पत्र पारडी ठेविता, माधव झाला बरोबरीचा. तुळशीचं पान त्या पारड्यामध्ये ठेवल्या बरोबर कुंटलानं सोनं टाकलं होतं तरी देखील देवाचं पारड इतकंही हल्लं सुद्धा नव्हतं, उचलायचं तर दूरच राहिलं. पण एक तुळशीचं पान मध्ये टाकल्या बरोबर देवाचं पारड आणि तुळशीचं पान बरोबरीचं झालं, बरोबरीचं. या कथेतून या सांगायचंय काय व्यास महाराजांना, ऐका. तुम्ही श्रीमंती गरिबी ह्या गोष्टी देव पाहत नाही. तुम्ही घरी देवपूजा करता, तुमचा देव्हारा सागवानाचा आहे का मार्बलचा आहे का लाकडी आहे साधा, देव तो पाहत नाही. तुमच्या देव्हारातले देव सोन्याचे आहेत का चांदीचे आहेत का पितळेचे आहेत का लाकडाचे आहेत, त्या मूर्त्यालाही महत्व नाही. ऐका, तुम्ही देवाला आंघोळ घालताना तुमचा तांब्या स्टीलचा आहे, ॲल्युमिनियमचा आहे, काय पंचधातूचा आहे, पितळेचा आहे, देव हे सुद्धा पाहत नाही. तुम्ही देवाला ज्या ताटामध्ये नैवेद्य दाखवता ते ताट चांदीचं आहे का सोन्याचं आहे ते सुद्धा पाहत नाही. देव फक्त पाहतो तुमचा भक्तिभाव. किती भक्तिभावानं तुम्ही देवाला बोलवलेलं आहे, किती भक्तिभावानं तुम्ही त्याची पूजा करता, किती भक्तिभावानं हाक मारता, देव फक्त तो पाहतो. पत्रम पुष्पम फलम तोयम असं म्हटलंय. फक्त एका तुळशीच्या पानानं, फक्त एका फुलानं, फक्त एकाच बेलाच्या पानानं सुद्धा तो खुश होतो. हो, त्याच्या समोर त्याच्या समोर ढीग लावण्याची सुद्धा गरज नाही. हा, फक्त भाव महत्वाचा. म्हणून म्हणतो मी, भाव शुद्ध करा. फक्त मन शुद्ध पाहिजे माणसाचं, अंतःकरण चित्त हे शुद्ध पाहिजे. ऐका भगवान कृष्णाचं चरित्र, हरी अनंत हरी कथा अनंता, कधी न संपणारं चरित्र आहे.